Jiwanshilpच्या नवीन भागात तुमचं स्वागत आहे. ह्या एपिसोडमध्ये आपण उरलेल्या काही manifestation टिप पाहणार आहोत, ज्या की मी स्वतः वापरते. या एपिसोडमधली पहिली manifestation टिप आहे ती म्हणजे मेडिटेट करणे. मेडिटेशन ही एक अत्यंत सुंदर गोष्ट आहे आणि प्रत्येक माणसाने ती अनुभवावी असे मला मनापासून वाटते. मेडिटेशनचे प्रचंड फायदे आहेत. ते आपले मन स्वच्छ करतं, शांत ठेवतं, भीती दूर करतं, आपल्या मनाला आणि शरीराला निरोगी ठेवण्यास मदत करतं, क्लॅरिटी देतं, पॉझिटिव्हिटीकडे नेतं, सहानुभूती वाढवतं, ब्रेन हेल्दी ठेवतं, एनर्जी देतं आणि बरंच काही. मी लवकरच मेडिटेशनचे फायदे यावर व्हिडिओ बनवणार आहे, त्यामध्ये प्रत्येक गोष्ट डिटेलमध्ये सांगेल. मेडिटेशनमुळे आपला आपल्या भावनांवर आणि मनावरती ताबा राहतो. त्यामुळे आपण करंट रियालिटीमध्ये आपले हायेस्ट व्हर्जन आहोत हे वाटायला मदत होते. नेक्स्ट टिप आहे की हेल्दी डाएट खाणे. आपण काय खातो याचा सुद्धा आपल्या मनस्थितीवर परिणाम पडतो. जर आपण ओव्हर प्रोसेस्ड जंक फूड खातो तेव्हा वाईट एनर्जीचं इनपुट आपल्या शरीराला मिळतं. या उलट जर आपण नॅचरली मिळणाऱ्या गोष्टी जसे की फळे, भाज्या खातो तेव्हा आपण आपली एनर्जी शरीराला देतो. खूप प्रमाणात साखर खाल्ल्याने देखील ब्रेनच्या हेल्थवर परिणाम होऊ शकतो. निसर्गाच्या सानिध्यात पण आपल्याला फ्रेश वाटायला लागतं, त्यामुळे थोडा वेळ फिरायला जाणे, निसर्गांसोबत वेळ घालवणे याचा सुद्धा आपल्या मनावरती चांगला परिणाम होऊ शकतो. नेक्स्ट टिप आहे मोटिवेशनल आणि पॉझिटिव्ह व्हिडिओजची प्लेलिस्ट करणे. दिवसभर आपण जर चांगलं काहीतरी पाहत आणि ऐकत राहिलो तर आपण बऱ्याच नव्या गोष्टी शिकू शकतो आणि आपली एनर्जी बॅलन्स करू शकतो. जर तुम्ही असे चांगले व्हिडिओ सतत पाहिले तर तुम्हाला बरीच क्लॅरिटी मिळू शकते. नेक्स्ट टिप आहे की झोपताना अफर्मेशन्स ऐकणे. तुम्ही तुमच्या ब्रेनला सोपे वाटणाऱ्या भाषेतले अफर्मेशन्स जेव्हा रात्री झोपताना ऐकता तेव्हा ते खूप फायदे होतात. आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडला रात्री झोपताना कमांड्स दिल्या की रात्रभर तो चांगल्या विचारांमध्ये व्यग्र होतो आणि तशा चांगल्या घटना तुमच्या आयुष्यात घडवून आणतो. पुढची टिप आहे की तुमच्या हायेस्ट सेल्फ व्हर्जनला आत्मसात करणे. म्हणजे तुम्ही तुमचे हायेस्ट व्हर्जन आहात असे सतत आत्मसात करायचे. सकाळी उठल्याबरोबर आणि रात्री झोपताना आणि दिवसातून बऱ्याच वेळी जर तुम्ही तुमचे डोळे झाकून तुम्ही तुमच्या हायेस्ट व्हर्जन आहात असे फील केले तर याचा फायदा होऊ शकतो. यामुळे तुमच्या बॉडीला त्याची सवय होईल. तुम्हाला तुमच्या आवडत्या गोष्टी मिळाल्यावर किती आनंद होईल याचा विचार करून तो बॉडीमध्ये फील करा. युनिव्हर्स तुम्ही जे आहात तेच तुम्हाला देतं. त्यासाठी तुम्हाला तुमचं हायेस्ट व्हर्जन बनावं लागेल. यालाच आपण ट्रान्स स्टेटमध्ये राहणं असं सुद्धा म्हणू शकतो. जर तुम्ही एखादा विचार करताय आणि तुमचं मन त्या क्षणात तुमच्या फ्युचर इव्हेंटवरती विश्वास ठेवताय, फील करताय, तर त्याला तसंच राहू द्या. त्या ट्रान्स स्टेटला जास्तीत जास्त वेळ कसे ठेवता येईल याचा प्रयत्न करा. तुमचे लक्ष डायव्हर्ट होऊ देऊ नका. फील करत राहा. जितका जास्ती वेळ तुम्ही फील कराल तितकं चांगलं असेल. तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे याच्यावर जरी तुमचा विश्वास बसत नसेल तरीही स्वतःला सतत सांगत राहा. आपला सबकॉन्शियस माइंड आपण त्याला जे सांगू ते तो ऐकतो. युनिव्हर्सला कॉन्स्टंटली डिक्लेअर करा की तुम्ही तुमचे हायेस्ट व्हर्जन आहात, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत असं कंटिन्युअसली विचार करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. नेक्स्ट टिप आहे कीप मिनिंगफुल पासवर्ड्स. म्हणजेच तुमच्या फोनसाठी किंवा वर्क कम्प्युटर्स किंवा प्रायव्हेट कम्प्युटर्सचे पासवर्ड तुमच्या गोल्सशी रिलेटेड ठेवा, जेणेकरून प्रत्येक वेळी पासवर्ड टाईप करताना तो विचार पूर्ण झालेला आहे असे तुमच्या मनात येईल. नेक्स्ट टिप आहे मौन धारण करणे किंवा तुमचं तोंड बंद ठेवणे. तुमचे गोल्स, इच्छा आणि स्वप्ने तुमच्यापर्यंतच मर्यादित ठेवा. तुम्ही बदलताय, तुम्ही बदलण्यासाठी काय करत आहात हे कोणालाही सांगू नका, कारण बऱ्याचशा गोष्टी स्वतःपुरता ठेवणे फायद्याचे ठरते. तुमची स्वप्ने जेव्हा पूर्ण होतील तेव्हा ऑटोमॅटिकली सगळ्यांना दिसणार आहेत. सगळ्यांना शब्दांमधून नाही तर कृतीमधून आणि रिझल्ट्समधून कळू द्या. तुम्ही जर तुमच्या मनातल्या सर्व गोष्टी, तुमचे स्वप्ने जर सगळ्यांना सांगत सुटलात तर कदाचित ते काही कारणामुळे तुमचं मनाचं खच्चीकरण सुद्धा करू शकतात, तुमच्या मनात निगेटिव्हिटी सुद्धा मिक्स करू शकतात. त्यामुळे सगळ्या गोष्टी स्वतःपर्यंतच ठेवा. नेक्स्ट टिप आहे की सेलिब्रेट your small wins. म्हणजे तुम्ही मिळवलेल्या लहानातल्या लहान अचिव्हमेंट सेलिब्रेट करा. स्वतःसाठी वेळ काढा, एखादं छोटंसं गिफ्ट स्वतःला द्या, स्वतःशी छान बोला, देवाचे आभार माना. यामुळे तुम्हाला उभारी येईल आणि तुमचा विश्वास वाढत जाईल.
नेक्स्ट स्टेप आहे की कोणालाही ब्लेम करू नका. तुमच्या आयुष्यात झालेल्या वाईट घटनांसाठी कोणालाही ब्लेम करू नका. ती गोष्ट तुम्हाला काहीतरी शिकवण्यासाठीच तुमच्या आयुष्यात आली होती असे समजा. त्या गोष्टीपासून कट ऑफ करा. स्वतःला तर मुळीच ब्लेम करू नका. गिल्टी फील करून घेऊ नका. ॲक्सेप्ट करा आणि पुढे व्हा. तुम्हाला आयुष्यात अजून खूप छान अनुभव घ्यायचे आहेत यावर विश्वास ठेवा. चांगल्या गोष्टी आयुष्यात येणार आहेत याची अपेक्षा करा. स्वतःला चीअर करत राहा. स्वतःला सतत सांगा की ही माझी चांगली वेळ सुरू झालेली आहे. लहान सहान गोष्टीत आनंद मानला आणि तो स्वतःला सांगितला की आपोआपच प्रत्येक क्षणात आनंद शोधणे आपला स्वभावच बनेल. आपल्याकडे अशा कितीतरी गोष्टी असतात ज्यासाठी जगात लाखो लोक तरसत असतात. आपल्या शरीरापासून, चहाच्या कपापासून ते राहायला घर असणे, सेफ्टी असणे आणि मुळात आपण मानवी जीवन जगत आहोत यापर्यंत आपल्याकडे कितीतरी देवाने भरभरून दिलेले आहे. त्याचे आभार मानले की त्याला सुद्धा छान वाटते आणि तो अजून द्यायला उत्साही होतो. आयुष्य खूप सुंदर आहे आणि प्रत्येकाने ते अगदी मनापासून जगावे हीच माझी अपेक्षा आहे आणि यासाठीच हा सर्व प्रयत्न चालू केलेला आहे. आता तुम्हाला बरीच माहिती मिळालेली आहे. मग तुमचं आयुष्य सुंदर बनवायला आत्तापासून सुरुवात करा. मी तुम्हाला अधिक माहिती देतच राहणार आहे. माझ्या चॅनलचा लाभ घ्या. सगळे व्हिडिओज तुम्हाला काही ना काहीतरी मदत करणारे, विचार करायला लावणारेच आहेत. असं समजा की माझ्या थ्रूज युनिव्हर्स तुम्हाला काहीतरी संकेत पोहोचवत आहे. त्यामुळे माझे सर्व व्हिडिओज मनापासून पहा आणि त्याचा उपयोग तुमचे आयुष्य बदलण्यासाठी करा. ह्या चॅनलची जर प्लेलिस्ट करून तुम्ही रोज ऐकली तर तुमचे ब्रेन रिप्रोग्रामिंग करायला नक्कीच मदत होईल. लक्षात ठेवा, everything is mental. Universe listens only energies. Next tip आहे बी यू, म्हणजे तुम्ही काय आहात ते समजून घ्या. स्वतःसोबत इमानदार किंवा ऑनेस्ट राहा. लक्षात ठेवा, तुमच्या इनर डिझायर्स किंवा सुप्त इच्छा काहीतरी कारणासाठीच आहेत. युनिव्हर्सने तुम्हाला काहीतरी कारणामुळेच या सुप्त इच्छा दिलेल्या आहेत. इच्छा पण त्यानेच दिलेल्या आहेत, मार्ग पण तोच सांगणार आहे. फक्त तुम्हाला रेडी व्हायचं आहे. तयार व्हा. तुमच्या सुप्त इच्छा पूर्ण होण्यासाठी स्वतःला आणि युनिव्हर्सला परमिशन द्या.
फील करण्यासाठी कोणाच्याही परमिशनची गरज लागत नाही आणि तसं आपण बाहेर सुद्धा दाखवत नाही आहोत आणि कुणाला सांगत पण नाही आहोत. रेडी व्हा. युनिव्हर्सला सांगा की मी रेडी आहे, माझ्यापर्यंत माझ्या सर्व इच्छा येऊ दे. फक्त इतकंच आहे की या इच्छा दुसऱ्यांना दुखवणाऱ्या किंवा इजा पोचवण्यासाठीच्या नसाव्यात. तुमच्या इच्छा पूर्ण झाल्यावर किती जणांचा फायदा होणार आहे याचा काउंट ठेवा. जितक्या जणांसाठी त्या चांगल्या किंवा बेनिफिशियरी असतील तितके चांगले. गुडविल ठेवा. युनिव्हर्सला कन्व्हिन्स करा की या इच्छा पूर्ण करताना मी सुद्धा काहीतरी समाजासाठी चांगलं काम करणार आहे. ते काम आत्तापासूनच सुरू करा. कितीही क्षुल्लक असलं तरीही चालेल. बरेच जण म्हणतात की क्षमा किंवा फॉरगिव्हनेस केलं की manifestation लवकर होतं, पण जर तुम्ही कोणाला माफ करण्यास रेडी नसाल तर it's okay. स्वतःला फोर्स करू नका. लक्षात ठेवा, युनिव्हर्स सोबत ऑनेस्ट किंवा इमानदार राहणे महत्वाचे आहे. तुमचा फोकस भूतकाळात घडलेल्या वाईट इव्हेंट्स आणि लोकांवरून शिफ्ट करून तुमच्या ब्राईट फ्युचरकडे न्या. हळूहळू तुमचे जुने न्यूरॉन्स लूज होतील आणि दुसरे नवीन न्यूरॉन्स तयार होतील आणि तुम्हाला तुमच्या भूतकाळाचा विसर पडायला लागेल. तुमचे मोठ्यातले मोठे स्वप्नांबद्दल विचार करा. जरी ते इम्पॉसिबल असतील तरीही ते पूर्ण झाले आहेत असे फील करत राहा. बाकी गोष्टी आपोआप जुळून येतील. स्वतःच्या मी ला शोधत राहा. ट्रॅक your journey म्हणजे थोडा वेळ मागे वळून पहा. नोटीस करा की आत्तापर्यंत या क्षणात येईपर्यंत युनिव्हर्सने तुम्हाला काय काय दिलेलं आहे. मग ते क्ल्यूज असोत, प्रॉब्लेम असोत, अपॉर्च्युनिटीज, लोक, पैसा, या सगळ्यांचा विचार करा. ते सगळे डॉट्स कनेक्ट करा. त्याबद्दल युनिव्हर्सला thank you म्हणा. लिहून ठेवा जेणेकरून तुम्ही ते विसरणार नाहीत. आत्ताच्या क्षणापर्यंत आलेल्या प्रत्येक मदतीला मार्क करा आणि अजून येणाऱ्या भविष्यातील अपॉर्च्युनिटीजकडे लक्ष राहू द्या. त्या ट्रॅक करा, लिहून ठेवा आणि स्वतःला सांगा, आत्तापर्यंत आलेले सगळे प्रॉब्लेम्स आणि इथून येणारे सगळे प्रॉब्लेम्स माझ्या भल्यासाठीच आहेत. प्रत्येक प्रॉब्लेममधून त्यातून काय शिकलात यावर लक्ष द्या. ते झाले नसते तर कदाचित तुम्हाला अजून अचीव करण्याची इच्छाच झाली नसती. प्रॉब्लेम्स इलास्टिक सारखे असतात, ते आपल्याला मागे खेचतात पण अगदी सुपर फास्ट पुढे नेण्यास.
जसं इलास्टिक काहीतरी पुढे ढकलण्यासाठी आधी ते मागे खेचावं लागतं, पण नंतर ते सोडलं की ती गोष्ट अगदी फास्ट स्पीडने पुढे जाते. अगदी तसंच यापुढे येणारे सगळे क्षण ऑब्झर्व करा. तुमच्या आयुष्यात येणारे नवे लोक, अपॉर्च्युनिटीज, टायमिंग, नॉलेज, शिकवण यांच्याकडे वेगळ्या पर्स्पेक्टिव्हने पहा. जेव्हा तुम्ही तुमचा पर्स्पेक्टिव्ह बदलता तेव्हा गोष्टी आपोआप बदलू लागतात. मित्रांनो, माझ्या व्हिडिओजमध्ये कदाचित तुम्हाला काही गोष्टी रिपीट केल्यासारख्या वाटू शकतात, पण तोच तर मेन पॉइंट आहे. ब्रेन वॉशिंग किंवा रिप्रोग्रामिंग करण्यासाठी चांगल्या गोष्टी पुन्हा पुन्हा ऐकाव्या लागतात. ब्रेनला पुन्हा पुन्हा सेम इनपुट द्यावं लागतं, तेव्हाच कुठे थोडासा बदल जाणवू लागतो. मी हे व्हिडिओज प्रचंड उत्साहाने आणि मन लावून बनवत आहे. मी शिकत असलेल्या आणि शिकलेल्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या रूपाने पोहोचवत आहे आणि ह्या सगळ्या सायन्स बेस्ड प्रूव्हन टेक्निक्स आहेत. मी स्वतःच एखाद्या गोष्टीची शहानिशा केल्याशिवाय कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवत नाही. माझे व्हिडिओज नीट पूर्णपणे लक्ष देऊन ऐकले तर तुम्हाला त्याचा प्रचंड फायदा होणार आहे हे नक्की. मित्रांनो, ओव्हरनाईट किंवा एका रात्रीत होणारे चमत्कार या गोष्टी नक्कीच मी मार्केट करणार नाही. ही एक जर्नी आहे आणि आपल्याला ही हळूहळू समजून करायची आहे. त्यामुळे रिपिटेशन अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आत्ता असलेल्या सगळ्या आजूबाजूला दिसणाऱ्या गोष्टी, तुमचे आत्ताचे एक्सपिरियन्स हे तुमच्या ओल्ड प्रोग्रामिंगचे प्रोडक्ट्स आहेत, जे की बदलता येतात. फक्त ते तुम्हाला बदलण्याची गरज आहे. तुम्हाला तुमच्या येणाऱ्या ब्राईट फ्युचरसाठी खूप खूप शुभेच्छा. तुमच्यापर्यंत पॉझिटिव्हिटी पोचवून मला अत्यंत आनंद आणि समाधान वाटत आहे. तुमची युनिक वाट शोधा, हळूहळू पुढे चाला, तुम्ही सुद्धा आनंदी व्हाल. मित्रांनो, मी खूप एक्सायटेड आहे तुमच्यापर्यंत अजून चांगले व्हिडिओज पोहोचवण्यासाठी. व्हिडिओज आवडले असतील तर तुमच्या आवडणाऱ्या व्यक्तींबरोबर शेअर करा, जेणेकरून त्यांना पण त्यांचा फायदा होऊ शकेल आणि आपण सगळे मिळून पुढे जात राहू. अजून येणाऱ्या इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कीप अचिव्हिंग मोर.